देवळाली कॅम्प येथील पार्किंग व हॉकर झोनबाबत नागरिकांनी येत्या 2 दिवसात लेखी स्वरूपात सूचना मांडाव्यात. नागरी सुविधांच्या मागण्यांबाबत कंटोन्मेंट बोर्ड प्रशासन सकारात्मक असून जनतेला जास्तीत जास्त चांगल्या सुविधा देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे प्रतिपादन कंटोन्मेंट बोर्डाचे नामनिर्देशित सदस्य सचिन ठाकरे यांनी केले. देवळाली कॅम्पमधील वाढती रहदारी लक्षात घेऊन बोर्ड प्रशासनाने पार्किंग व हॉकर्स झोन निर्मिती करण्याबाबत नागरिकांची मते जाणून घेण्यासाठी कंटोन्मेंट बोर्डाच्या शाळेत नागरिकांची बैठक दिनांक 29 रोजी घेतली. व्यासपीठावर मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मणी त्रिपाठी, पोलीस उपनिरीक्षक मिताली कोळी, बोर्डाचे माजी उपाध्यक्ष तानाजी करंजकर, भगवान कटारिया, प्रभावती धिवरे, आशा गोडसे, सुरेखा गोडसे, दिनकर पाळदे आदी उपस्थित होते. बोर्ड प्रशासनाने नागरी सुविधांना प्राधान्य देणे गरजेचे असून शहरात हॉकर्स व वाहतुकीचे कुठलेही नियोजन नसल्याने बाहेरून येणाऱ्या नागरिकांना याचा मोठा फटका बसत आहे. याचा थेट परिणाम येथील व्यवसायावर होत आहे. त्यामुळे योग्य नियोजन होणे गरजेचे आहे, असे नागरिकांनी सांगितले. प्रशासनाने नागरिकांना याबाबत लेखी सूचना देण्याचे आवाहन केले. नागरिकांनी अधिकारी, कर्मचारी यांच्याविषयी तक्रारींचा पाढा वाचला. रस्ते, पाणी, लाईट, आरोग्य या विषयावर अधिकारी व लोकप्रतिनिधींनाही खडे बोल सुनावले. ज्येष्ठ नागरिक संघाचे पोपटराव हारक, बाळासाहेब खाताळे, श्रीधर धुर्जड आदींनी दर महिन्याला जनता दरबार घेऊन नागरी समस्या व सूचनांची माहिती घ्यावी, असे सांगितले. मंगेश गुप्ता, RD Jadhav, Pandit Salve यांनी अनियमित पाणीपुरवठा व दुर्लक्षित भागातील नागरी सुविधांचा प्रश्न उपस्थित केला. MI Khan यांनी कर्मचारी सुविधा, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा प्रश्न उपस्थित केलाय. बैठकीस रतन चावला, माजी उपाध्यक्ष तानाजी करंजकर, भगवान कटारिया, दिनकर पाळदे, प्रभावती धिवरे, सुरेखा गोडसे, कावेरी कासार, आशा गोडसे, सुरेश कदम, भाऊसाहेब धिवरे, निलेश बंगाली, संजय भालेराव, ॲडव्होकेट बाळासाहेब आडके, जेकब पिल्ले, सुनीता आडके, चंद्रकांत गोडसे, साहेबराव चौधरी, जीवन गायकवाड, बाळासाहेब गोडसे, शामराव गणोरे, MI Khan, RD Jadhav, Suresh Kusalkar, Mangesh Gupta, Nagesh Devadiga, Shridhar Dhurjad, Vijay Tiwari, Prakash Kirve, Yogesh Lokhande उपस्थित होते. बोर्डाचे प्रशासकीय अधिकारी विवेक बंट, अभियंता स्वप्नील क्षत्रिय, शामराज धत, भुवनेश नेरकर आदी उपस्थित होते.
आज देवलाली कैंटोनमेंट बोर्ड और जनता के बीच में जो जनता दरबार भरी गई, इस प्रकार की जनता दरबार हर 6 महीने या एक साल के अंदर होना चाहिए. इसके अंदर प्रशासन और जनता का डायरेक्ट आपस में वार्तालाप होता है. उस वजह से प्रशासन को भी देवलाली कैंटोनमेंट के अंदर जो समस्या है, उस समस्याओं की जानकारी मिलती है और उसके ऊपर समाधान करने के लिए उनको एक अच्छा निर्णय लेते आएगा और जनता के बीच में और प्रशासन के बीच में एक विश्वास की कड़ी तैयार होंगी. मैं सीओ साहब और सचिन जी ठाकरे का इस उपक्रम की वजह से उनको मैं धन्यवाद देता हूं और आगे भी आशा और अपेक्षा रखता हूं कि इसी प्रकार से जनता दरबार होंगी और उस वजह से कैंटोनमेंट बोर्ड प्रशासन और देवलाली कैंप की छावनी परिषद के सभी नागरिकों के बीच में एक विश्वास की कड़ी बढ़ेगी. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प, भगूर. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.